तर सभागृहात विरोधकांचा आवाज दाबला जातोय असा आरोप करण्यात येतोय. महाविकास आघाडीचे नेते राज्यपालांच्या भेटीला गेलेत याच संदर्भात आणि राज्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत ते राज्यपालांशी चर्चा करणार आहेत. अधिवेशनात विरोधकांचा आवाज हा दाबला जातोय असा आरोप सगळेजण करतायत, विरोधक विरोधक हा आरोप करतायत. तसंच अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि यात सत्ताधारी पक्षाचे लोक, मंत्री आणि नेते हे विरोधकांना सभागृह आणि परिषदेत बोलूच देत नाहीयेत असा आरोप करण्यात येत आहे. राज्यात वेगवेगळ्या घटना घडतात आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. राज्यात सर्व प्रश्नांवरती विरोधक आता राज्यपाल यांच्या भेटीला गेलेले आहेत. राजभवनावर हे सगळेजण गेलेले आहेत. आपण पाहतोय राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून नाशिक नागपूरमध्ये खूप मोठा हिंसाचार झाला. तसंच आता दिशा सालियानचं हे मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे आणि त्यामुळे आता राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या सगळ्यांवर जर विरोधक बोलायला गेले, जाब विचारायला गेले तर सभागृहात सुद्धा आपल्याला बोलू देत नाहीत अशी या सगळ्या विरोधकांची तक्रार आहे आणि म्हणून त्यांनी राज्यपालांची भेट घेण्यासाठी गेलेत.